गेले 15 दिवस झालं सतत जो मुसळधार पाऊस अर्धापूर तालुक्यामध्ये सुरू आहे, त्या पावसामुळं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान या ठिकाणी तालुक्यामध्ये झालेलं आहे. शेतकऱ्यांचं सोयाबीन, तूर, कापूस, केळी, ऊस, हळद या प्रकारचे सर्व पिकं हे जमीनदोस्त झालेले आहेत. आपण आता हे लोणी हे माझंच गाव आहे. माझ्या गावामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकतो की शेतीमध्ये जे आता आहे हे मागचा सोयाबीनचा प्लॉट आहे आणि त्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये जवळपास कंबरेपर्यंत पाणी, म्हणजे आज या ठिकाणी ह्या जमिनीतलं जे सोयाबीन पीक आहे त्याच्यातला एकही सोयाबीनची शेंग किंवा सोयाबीनचा दाणा आपल्या उपयोगी पडणार नाही, कारण ते सोयाबीन पूर्णतः हे नासून गेले, सडून गेले आणि जे सोयाबीन शिल्लक आहे त्याला या प्रकारे आपण पाहू शकतो की त्याला मोड फुटलेले आहेत. म्हणजे याला बाजारामध्ये कवडीचीही किंमत असणार नाही. असं असताना सरकारनं मात्र केवळ हेक्टरी 8,500 रुपये एवढी तोडकी मदत, एकदम तोकडी मदत, या पद्धतीची मदत करून सरकारनं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची थट्टा करण्याचं काम केलं. तर सरकारला आमच्या सर्व शेतकऱ्याच्या वतीने एकच विनंती आहे की आज गरज आहे ती शेतकऱ्यांना आपल्या मदतीची. त्यामुळं आपण शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये एवढी मदत करून शेतकऱ्यांना ह्या मोडीस आलेल्या, मोडकळीस पडलेल्या शेतकऱ्यांना कुठंतरी उभं करण्याचं काम सरकारनं करावं. त्याचबरोबर तालुक्यात केळी उत्पादक शेतकरीसुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. केळीचं आपण पीक पाहतो की मागच्या काही दिवसापूर्वी, मागच्या एक 2-3 महिन्यापूर्वी वारं वावदानामुळं केळीचं पीक हे जमीनदोस्त झालं होतं आणि त्यातून वाचून जे पीक उरलं होतं ते सुद्धा आज घडीला पूर्णतः या पावसामुळं झाडं पडलेले आहेत, केळीचं नुकसान झालेलं आहे आणि जे पीक उभं आहे अजूनही त्यातून जे पीक उभं आहे त्याला व्यापारी विचारायला तयार नाहीत. केळीच्या पिकाला कवडीचीही किंमत राहिलेली नाही. अतिशय 100 रुपये क्विंटल काही ठिकाणी आणि काही ठिकाणी तर अतिशय अगदी 10-20 रुपयाला घड म्हणतो आपण, केळीचा जो घड असतो, झाड असतं, ते 25 ते 30 किलोचं झाड 10-20 रुपयाला व्यापारी हे शेतकऱ्यांकडून खरेदी करत आहेत. त्यामुळं या व्यापाऱ्यांकडून जी कुठंतरी शेतकऱ्यांची जी पिळवणूक लूट सुरू आहे या लुटीला थांबवण्याचं काम सरकारच्या माध्यमातून व्हावं एवढी विनंती करतो. आणि केळीसाठी सुद्धा सरकारनं विशेष तरतूद करावी जेणेकरून केळी उत्पादक शेतकरीसुद्धा कुठंतरी आपली दिवाळी साजरी करू शकेल, आपल्या लेकराबाळाचं शिक्षण करू शकेल. त्यामुळं सरकारनं ह्या सर्व गोष्टी विचारात घेता कुठंतरी शेतकऱ्यांना उभं करण्याचं काम आहे. आता आज आमचे या ठिकाणी आमच्याच गावातील शेतकरी आहेत, त्यांचा हा सोयाबीनचा प्लॉट आहे. आपण पाहता की त्यांच्या हातामध्ये हे सोयाबीन आहे. याला पाहतो आपण कुठली जे काय 4-5 शेंगा राहिल्यात आणि त्या शेंगाला सुद्धा अशा प्रकारे मोड फुटलेले आहेत. आपण त्यांना सुद्धा विचारू की त्यांचं जवळपास किती रुपयाचं, अंदाजे किती रुपयाचं एक नुकसान झालं असेल, आपण त्यांनाच विचारा. आता आपलं सोयाबीन किती एकर सोयाबीन आहे आपलं?
आपलं इथं 3 एकर सोयाबीन आहे.
3 एकर सोयाबीनमध्ये आता तुम्हाला एकंदरीत दरवर्षी किती उत्पन्न होतं?
3 एकरमध्ये जवळपास मला 1,20,000 रुपये उत्पन्न होते.
आता बघा, जवळपास 1,20,000 रुपये उत्पन्न यांना दरवर्षी व्हायचं, तर आज घडीला आपण पाहतो की एकही रुपयाचं यांना उत्पन्न होणार नाही. काय काय आपली मागणी असणार आहे सरकारकडे या माध्यमातून?
आमची एवढीच मागणी आहे सरकारला, बा आमचं हे जे सोयाबीन गेलेलं आहे, हे नासून गेले सगळं सोयाबीन, त्याची आम्हाला सरकारने मदत द्यावी आणि कर्जमाफी करावी अशी विनंती आहे. केळी तर सगळी संपूर्ण गेली, तवाच याच्यामध्ये गेली, वाऱ्या वादनामध्ये सगळी केळी होऊन गेली, उद्ध्वस्त होऊन गेली. आणि आता हे जे राहिलं सुईलं आमचं हे पोटाचा घास, आता हे पण आमचा शेतकऱ्यापाशी आता काहीच उरलं नाही. शेतकऱ्याचं सगळं दयस नयस होऊन गेले, आता काहीच राहिलं नाही, काहीच. एवढीच विनंती करतो मी सरकारला की आम्हाला काही ना काहीतरी याचे आम्हाला हे पाहिजे.